मोबाईल काढायचा.
तिथनं गाड्या गेल्या दोन गाड्या गेल्या का?
थोडक्यात वाचल्या थोडक्यात.
थोडक्यात वाचल्या ते गाड्या. करंटची तार आहे ती.
काय झालंय ती कळायचं आत तर ती सगळं तारा बिरा तुटून ते झाला आतमध्ये ज्यावेळेस
ही हलगर्जीपणा आहे.
कुणाला काय धोका वगैरे झाला का त्याचा? कुणाला करंट वगैरे लागला का त्याचा?
हा, करंट लागला की खाली पडल्यानंतर तारा हे झाले की पार्किंग झालं तारामुळे.
पार्किंग झाली खाली पडल्यावर.
ओ.
जामदार साहेब, या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सचिव आहेत संतोष देवकर यांनी या ठिकाणी एक आज लिंबाचं झाड पाडलं आणि त्या ठिकाणी एक MSCBच्या तारा पडून मोठी दुर्घटना घडता घडता वाचली. दोन दुचाकी स्वारांचा जीव जाता जाता वाचला. याबद्दल आपलं काय मत आहे?
आज सकाळी सकाळीच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव संतोषजी देवकर आणि इतर अधिकारी यांनी मोठा निष्काळजीपणा केला आणि JCBच्या सहाय्याने हे झाड तोडत होते आणि झाड तोडता तोडता त्यांना आतमध्ये माहीत पण नाही की बाहेर तार तुटली म्हणून. तार तुटली होती. दुचाकी स्वार पलीकडून पलीकडच्या रोडनं चालले होते, त्यांच्या अंगावरती तार पडता पडता वाचली. तार खाली पडली, गाडी पुढे निघून गेली. नशिबाने मोठी दुर्घटना टळली. पण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्यांकडून अशा प्रकारचं निष्काळजीपणा हा चुकीचा आहे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हे झाड तोडताना MSCBला कुठली पूर्व सूचना देण्यात आली होती? याबद्दल आपण काही चौकशी केली का? अधिकाऱ्यांशी संपर्क साधला का?
मी चौकशी केली. MSCBला कोणत्याही पद्धतीचं परवानगी घेतली नव्हती यांनी आणि वन विभागाचीही कोणत्याही पद्धतीची परवानगी नव्हती. याची मी चौकशी करूनच नंतरच त्यांच्यावर कारवाई करायची आम्ही पुढं ठरवलेलं आहे.
चालू लाईट मध्ये तार तोडलं. चालू लाईट मध्ये तार तोडलं ना.
हा, चालू आहे.
असताना इथं ज्या विद्युत तारा ज्या होत्या यामध्ये विद्युत प्रवाह चालू होता का?
विद्युत प्रवाह चालू होता. या ठिकाणी जे सगळे सर्वजण उपस्थित होते त्यांनी पाहिलं, त्याच्यातून ठिणग्या निघत होत्या. त्याच्यात विद्युत प्रवाह चालू असताना सुद्धा त्याच्याकडे लक्ष न देता किंवा इथं कोणाला कल्पना सुद्धा दिली नाही. इथं तुम्ही पाहताय काम चालू आहे, काम करते लोक. मोठी दुर्घटना टळली. आमची अशीच मागणी आहे की संबंधित जे अधिकारी होते त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे.